नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातून एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण आणखीन एक लोकप्रिय मराठी मालिका आता बंद होत आहे. मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. त्यामुळे काही जुन्या मालिकांना आता प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. अशातच आता सन मराठी वाहिनी देखील नवीन मालिका आणण्यात मागे राहिलेली नाहीये. मराठी मालिकांमध्ये स्टार प्रवाह झी मराठी नंतर सन मराठी ही वाहिनी तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि सन मराठी देखील मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मालिका घेऊन येत आहे. आता सन मराठीवर लवकरच तिकळी ही नवी मालिका सुरू होणार आहे. 1 जुलैपासून रात्री 10 वाजता ही मालिका प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे या नव्या मालिकेच्या येण्याने सन मराठीवरील रात्री 10 वाजता प्रदर्शित होणारी सुंदरी ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. मित्रांनो, सुंदरी ही मालिका आता बंद होणार आहे. 17 ऑक्टोबर 2021 पासून ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत होती, मात्र आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर मित्रांनो, सन मराठी वाहिनीवरील मालिका तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.